मित्रांनो, आता आपण चॅनलवर आपल्या रिलेशनशिप, मानसशास्त्र आणि वेदशास्त्र, वास्तुशास्त्र ह्याच्याशी रिलेटेड कंटेंट आपण आता रेग्युलर ॲड करणार आहोत, तसेच हेल्थ टिप्स देखील. तर आजचा आपला विषय आहे रिलेशनशिपवर तुमच्या संसारावर होणारे काय परिणाम आहेत जर कोणाचे तुम्ही ऐकले तर. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, कान भरून देणे म्हणजे काय? कान भरणे म्हणजे दुसऱ्यांच्या मनात कोणाबद्दल नकारात्मक भावना, शंका आणि द्वेष निर्माण करणं. सर्वात जास्त याचा फटका नवरा बायकोच्या नात्याला बसतो. कान भरले जातात तेव्हा काय होतं? नात्यावर शंका घेतली जाते, नको तेवढ्या गोष्टी लपवल्या जातात, नात्यात गुप्तपणा आणि तणाव वाढतो, संवाद कमी होतो, राग, चिडचिड, भावनिक दुरावा निर्माण होतो. छोट्या गोष्टी मोठं रूप घेतात, कधीकधी घटस्फोटासारखेही निर्णयही पुढे येतात. हे कसे ओळखावे? मित्रांनो, जोडीदार अचानक नकारात्मक बोलू लागतो, तुमच्या गोष्टी तिसऱ्यांपर्यंत पोहोचतात, तिसऱ्यांच्या ऐकून तुमच्याशी वागणं बदलतं, छोट्या चुका मुद्दाम मोठ्या केल्या जातात, जोडीदार आधीपेक्षा जास्त संशयी आणि दुरावाचा वाटू लागतो. काय करायला हवं? उपाय: स्पष्ट संवाद ठेवा, जोडीदाराचं ऐका, त्यांच्याशी थेट प्रेमपूर्वक बोला, मर्यादा निश्चित करा. तुमच्या नात्यात कोणती माहिती, मत किंवा हस्तक्षेप कितीपर्यंत चालेल हे स्पष्ट करा. भावनिक समजूत वाढवा, जोडीदाराच्या जागेवरून विचार करा, का रागावतोय, का दुखावतोय आहे याचा विचार करा. एकमेकांचा आदर ठेवा. भांडणं होतात, पण एकमेकांविषयी आदर कमी होऊ देऊ नका. समुपदेशनाचा विचार करा. समस्यांचे मूळ शोधायला आणि सुसंवाद साधायला कधीकधी तज्ज्ञ मदत करतो. मित्रांनो, जर हे ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये अजून कोणत्या वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ असेल तर तेही सांगा, आम्ही त्यावर नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.